महाराष्ट्रामध्ये विधानभवनमध्ये अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या मुद्द्यावरून राजकीय नेते एकामेकांना भांडताना दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा जर कोणी अपमान केला तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. पण काही लोकांवरती कारवाई न झाल्यामुळे अधिवेशनामध्ये राजकीय नेत्यांमध्ये चांगलाच वाद झालाय. Nitesh Rane गेल्या चार पाच दिवसापासून जेव्हा विरोधी पक्षाचा कोणताही नेता कोरटकर आणि सोलापूर यांच्या विरुद्ध कारवाई करण्याचं बोलतात तेव्हा Nitesh Rane मध्यस्थी पडून लोकप्रतिनिधीला चांगलंच झापतात. पण ठाकरेचे आमदार अनिल परब यांनी सभापतीला स्पष्टच सांगितलं, Nitesh Raneला मध्ये बोलण्याची गरज नाही, यापेक्षाही वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी या विषयावरती बोलायला पाहिजे. हे सांगताना अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचा छळ झालाय त्याप्रमाणे माझा देखील छळ केलाय. यावरती Nitesh Rane म्हणतायत, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांची तुलना करू नका. नेमका अनिल परब अधिवेशनामध्ये काय म्हणाले सविस्तर ऐका, त्यानंतर सांगा Nitesh Raneची चुकी आहे की अनिल परबची चुकी आहे.
अनिल परब बोलतायत. आपण बसा जरा, आपण जागेवर बसा.
सभापती महोदय, माझं भाषण आपण पूर्ण तपासून घ्यावं. छत्रपती संभाजी महाराज माझ्यासाठी दैवत आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायावरती डोकं ठेवायला मला कधीच लाज वाटणार नाही. ते माझं देव आहेत. मी काल काय बोललो हे आपण तपासून घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की मी त्यांचा अपमान केला तर तो आपला अधिकार आहे, ते कामकाजावरनं काढून टाकायचा, परंतु तो आपला अधिकार आहे. कोण उठतंय आणि बोलतंय त्यांच्याबद्दल मग आम्हाला पण बोलावं लागेल.
मी त्या संदर्भात डायरेक्शन दिलेले आहेत, आपण कृपा करून आता
हा, म्हणूनच मी सांगतो म्हणूनच सांगतो सभागृहाच्या मर्यादा या दोन्ही बाजूने सांभाळल्या गेल्या पाहिजेत आणि ते सांभाळून घ्यायची जबाबदारी आपली आहे. आपण आमचे सर्वस्व आहात, आपल्याला सगळा अधिकार आहे. माझ्या तोंडून जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर तो कामकाजाच्या पटलावरनं काढण्याचा आणि मला समज देण्याचा अधिकार तुम्हाला आहे, या लोकांना नाही. हे कोण आहेत? तुम्हाला आहे तो अधिकार. हे कोण आहेत? तुम्हाला अधिकार आहे,
मला वाटतं मी त्या संदर्भामध्ये मी त्या संदर्भामध्ये डिरेक्शन दिलेले आहेत.
तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही तर
आपण आता अनिल परब साहेब, आपण आता मुद्द्याशी बोला, आपल्याला कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
मी मुद्द्याचं बोलतो, मी मुद्द्याचं बोलतो. मी काल काय बोललो, मी काय बोललो काल की छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला.
आपण जरा जागेवर बसा.
छत्रपती संभाजी महाराजांचा छळ धर्म बदलण्यासाठी केला आणि आमचा पक्ष बदलण्यासाठी केला. याच्यात चुकीचं काय बोललो? याच्यात चुकीचं काय बोललो? आणि तरी देखील आपल्याला वाटत असेल तरी देखील आपल्याला वाटत असेल की मी काय चुकीचं बोललो असेल तर तो आपला अधिकार आहे, आपला अधिकार आहे. पण या सभागृहातल्या एका सदस्याने या सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय. घ्या त्याची माफी पहिले. शंभू नाव ठेवलंय या गुढीपाडव्याला, त्याची माफी मागणार काय? त्याची माफी मागणार काय? कोरटकर सोलापूरकरांचा विचार हा विषय बाजूला काढावा म्हणून हा विषय आलाय. पण तरी पण मी आपल्याला अधिकार देतो, तरी पण मी आपल्याला अधिकार देतो. माझ्या शब्दावरती जर काय आक्षेप असेल तर आपल्याला अधिकार आहे तो शब्द काढून टाकावा. दुसरा विषय असा आहे दुसरा विषय असा आहे की मी राज्यपालांचं अभिभाषण हे पिजन होल मधनं, त्याचं नाव आहे श्रीकांत भारतीय, त्यांचं ट्विट आहे माझ्याकडे. घ्या घ्या घ्या, ट्विट आणा, ट्विट आणा. तुमचं नाव आहे, तुम्ही माफी मागितलेली आहे, माफी मागितली आहे. मी तुमच्याकडे तुमच्याकडे माफीचं ट्विट पाठवतो, मी माफीचं ट्विट पाठवतो. अरे शेम, हे लोक काय? सभापती महोदय, सभापती महोदय, ही ही बोला बोला, हो बोला आता, नाव घेतलं मी आता, बोला.
आपण अशी आपण असं सदस्यांना चिथावणी देऊ नका.
अरे मी नाव घेतलं, बोला आता.
Anil Parab, आपण अशी सदस्यांना चिथावणी देऊन सभागृहाचं वातावरण दूषित करू नका.
अरे मी नाव घेतलं.
आपण आपलं मत मांडा आणि अशा पद्धतीनं आपलं मत व्यक्त करत असताना अशा वातावरणामध्ये, अशा परिस्थितीमध्ये असं बोलणं योग्य होणार नाही. आणि म्हणून सभागृहाचं कामकाज चालवत असताना मी जे निर्देश दिले,
राज्यपालाच्या अभिभाषणावरती मी जो काय शब्द वापरला की पिजन होलचा marathi अर्थ मी वापरला. आता आपण मला शब्द सांगावा, पिजन होलला पिजन होल पिजन होल. मी वीस वर्ष या सभागृहात आहे, वीस वर्षात हा शब्द हा इथे रुळलेला आहे, त्याचा मी मराठीत अर्थ केला. आपल्याला जर योग्य शब्द वाटत असेल तर तो शब्द टाका आणि माझा शब्द काढून टाका. याच्यापेक्षा काय वाईट आहे? याच्यापेक्षा वाईट काय? आणि त्यामुळे त्यामुळे शंभू राजे हे माझं दैवत आहे. शंभू राजेंचा अपमान माझ्याकडनं आयुष्यात कधी होऊ शकत नाही. ते माझं दैवत आहे. यांनी तर राज्यपालांच्या अभिभाषणात शंभू राजेंचं नाव पण छापलेलं नाहीये. त्याच्यामुळे काय सांगतायत? माफी कशाला मागा? मी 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 सभागृहाच्या मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार दिलेला आहे. सभागृहाच्या अध्यक्ष सभापतींनी योग्य तो निर्णय घ्यावा आणि मला न्याय द्यावा.
प्रवीण दरेकर,
महोदय, नेमका छळ, नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय? हा, स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात, हा, केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यासाठी आणि यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
Anil Parab आपण बोला,
हे लोकांचे छळ करणार
आपण बोला.
हे कोण चालू आहे? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
Anil Parab आपण बोला.
अरे कोण आहे? अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी याचं काहीतरी आहे. अहो छळ, छळाची व्याख्या ह्यांनी, ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी, हे अंगावर आलं यांच्या, करणी तशी भरणी. हा नियतीचा खेळ आहे. ह्याला छळ, ह्याचं कोण छळ करणार? अहो कारकुनाचा कोण छळ नाही करत.
जागेवर बस.
हा कारकून स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी. ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे, शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, छळ ही व्याख्या ह्यांना लागू होते का?
झालं ना आता?
हा कोणी काय व्याख्या, काय मागणी करावी, काय?
मंत्री महोदय खाली बसा. मंत्री,
सभापती महोदय,
मला असं वाटतं
ए एक मिनिट नितेशजी.
या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर, त्याचबरोबर मंत्री, आपण खाली, आपण बसा, आपण सर्व सदस्य खाली बसा, आपण खाली बसा सर्व, आपण कृपया खाली बसावे. सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत.